क्या बात है!
क्या बात है.
दाल भात है.
हा, प्युअर दाल भात आहे.
हा.
गाणं बनवलं होतं खरं तीस तारखेसाठी, दुसऱ्या शायरासाठी, दुसऱ्या शायरासाठी, माझ्या भावानं.
कोण? दुसरा कोण? मा भाटवा का?
हो हो, दुसऱ्या दुसऱ्या शायरासाठी गाणं मला घे आता धमसून देतो म्हणजे तुझ्यासाठी गाणं.
बरं आहे. जमसून.
हो, धमसून देतो म्हणजे तुझ्यासाठी गाणं. क्या बात आहे.
हा
हा, मला म्हणता बाय काळी आहे पण सुंदर आहे, पहा देखाले बाय गोरी आहे.
हा
पहिले याच्या आधी होती ती एक झोल होती, याच्या आधी होती ते ते सोनू वेगळी होती, याच्या आधी होती शायरी, शायरी क्षेत्रामध्ये आली होती, याच्या आधी होती तर ते सोनू वेगळी होती, आणि आता जे सोनू आहे ते सोनू वेगळे.
हा हा कोणती?
माझ्या बंधुराया तू काहून कारा झालास अ माझ्या बंधुराया तू काहून कारा झालास का?
कुठे कुठे झालं कुठे
अ मग आता साबणी चांगलं कोणती साबण वापरतात? कोणती साबण?
ते हिमालया, हिमालया फेस वॉश.
अरे बापरे, नाही का?
हा हो.
आता ते ते सगळं जाऊ द्या.
हा
हा ज्ञानेश्वर भाऊ, हे सगळं जाऊ द्या आणि त्या आमच्या भंडारा जिल्ह्याची चिकन माती लावून पहा बरं उजळता.
कोणती तळ्यामधली तलावातली काळी माती चिकनवाली.
हो मायावानी चिकन माती तो काळी माती, त्याच्यावर माणूस गोरा होते, समजलं का? आणि मग ते पाणी मांडलं. हो खरंच मला पाणी मांडलं. आता भाजीबाईचं पाणी मांडते का माझ्या भावाच्या जावं लागेल मला.
जा जो आठ दिवसाची मुक्कामानं
आठ एक दिवसाची जाऊन पाहा लागेल माझ्या बाबा. मी माझा माय माय जाईल कशी नाही, नाही का?
पावलीसारखी.
माझा अधिकार आहे, माझा हक्क आहे माझ्या भावाच्या इथं.
हा
हा, आणि मग मुलतानी मिट्टी मी माझ्या सासऱ्याकडून घेऊन आली.
नको घेऊ का हो, सारा पांढरा पांढरा थुतून दिसते.
हा, पांढरा पांढरा झुरतो दिसते.
हो
माझा भाऊ इथं पांढरा दिसल्या पाहिजे. माझ्या याची झुरते कारा कारा दिसते.
मग तेच घेऊन जातो मातीच मुलताने.
हा, माझ्या याची झुरते कारा कारा दिसते तर नाही का?
हो
म्हणून माझ्या भावाला पांढरा करायचा आहे मला आता, बरोबर आहे की नाही?
हा एक काम कर.
आणि म्हणून मला म्हणायचं आहे, हो
हा क्या बात है.
हा तुझे असले नसले अंजे म्हणते रे, मग मांजे म्हणते भारे.
कोणते असले नसले आहेत तुझे?
हा, आता कोणते असले नसले नसले तर नाही का असले नसले.
एवढे आणलीस, आता कोणते राहिले अजून बाकी?
हा हो, आता हे जेवढे माझे माय बाबा तेवढे सगळं घेऊन आलो बाबा यायले.
अजून घेऊन ये, असले नसले म्हणते ना.
हा, माय दोन मामे संघ आहेत, समजलं का?
हा भाऊ आहे.
माझा बाप संघ आहे, मा भाऊ संघ आहे, माझे दोन दोन भाऊ संघ आहेत, समजलं का? हे एवढे एवढे माझ्या संघ एवढे असले नसले घेऊन आली आपल्यासोबत.
नाही नाही कोणी राहिला असेल हो.
हा, कोणी नाही राहिले.
हे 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 जवळ आहेत.
हा, ते तर काही सांगूच नको, त्याची उची त्याची गोष्टच मोठी उची लेवलची आहे, नाही का?
मग हा
त्याची गोष्ट मोठी उच्या लेवलची आहे. आणि म्हणून भारे भारे बांधायचे आहेत नाही का?
हा झाले. हो.
भारे तर मग त्याला त्याला शिंदीचा बंद पाहिजे भाऱ्यासाठी.
तर तो जाऊ दे, ते धान सपा सोडलाय, कुठे भारी बांधते.
हो. भारे भारे तर असले नसले घेऊन जाऊ ते, भारे बांधायचे आहेत तर मग.
हा, शी.
ए बैताळे, तो गाणं माझ्यासाठी नव्हता, तो दुसरा तुफान शाहीर आहे, कारण कोणा कोणा कोण टाकणार होतं.
हा हा. तीस तारखे, तीस तारखेला.
हो, तीस तारखेला माहित नाही रे बाबा, माझ्या कानावर हात आहेत, माहित नाही बाबा कोणतं. हो नाही का? आणि म्हणून मला म्हणायचं आहे शाहीर मान्यवरजी, समजलं का?
काय?
तुम चाहते तुम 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 चाहते होगे कि ये सोनू को लटका देंगे, तुम चाहते होगे कि ये सोनू को लटका देंगे, मगर ताकत रखती हूँ बिजली जैसी कि तुझे भी ऐसा झटका देंगे.
अरे आओ. झटका दे.
ताकत रखती हूँ बिजली जैसी कि तुझे भी ऐसा झटका देंगे. तुम्हारी ताकत नहीं है मुझे आजमाने की, तुम्हें तब तुम्हारी ताकत नहीं है मुझे आजमाने की, मगर मैंने अपने दिल में चाहा तो ऊपर से नीचे तुझे पटका भी देंगे, पटका भी देंगे.
नहीं. कैसे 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 ज्ञान से, ज्ञान से, ज्ञान कैसे?
कैसे पटकेंगे? ध्यान से पटकेंगे. कैसे पटकेंगे नंदिनी?
ज्ञान से.
ध्यान से पटकेंगे. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, हा बाई म्हणते घाबरण्याची का घडत नाही, भाऊ जिंदाबाद आहे, मी काय नाही भेऊ का तुम्हाला भाऊ एवढा मोठा माझ्या संगती आहेस का?
काय?
अजिबात अजिबात भेणार नाही, समजलं का? पण तुझा धपका मोठा भारी आहे भाऊ, तू काही म्हण, समजलं का? हो, डोळ्यामध्ये हिरोती झोकल्या, डोळ्यामध्ये हिरोती झोकाले तर बाकीच्या बायाचा भाऊ झोकला असेल डोळ्यामध्ये, या सोनूच्या डोळ्यात हिरो झोकला तर ताकदच लागत, समजलं का? आ? कारण मी म्हणलं का हा ते घंटे घंटे सांगत नाही ना ग मी, ते दुसऱ्या बायासारखे बोलतच नाही, बरोबर आहे का? मी हा माझ्या छातीवर हात मारून सांगते दादा, समजलं का? तुम्ही मला बहीण म्हणलं, मरेपर्यंत भावाचा रिश्ता निभावीन, समजलं का?
हा.
मरेपर्यंत मी माझ्या आयुष्यभर मी म्हणलं, तुम्ही ज्या वेळेस म्हणलं हे गाणे कोणाचे आहेत, मी तुम्हाला म्हणलं नाही, मी काय एवढी मूर्ख आहे का जी तुम्हाला म्हणणार आहे? मी स्वतःला गेला का कोणता तुम्हाला सांगणार?